नमस्कार मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बातमी आज आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या वर्षीची जी संचमान्यता आहे त्या संदर्भातली संचमान्यता चोवीस पंचवीस संदर्भातल्या जी माहिती आहे ती आजच्या अगदी महत्त्वाचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. मित्रांनो, यासाठी जो महत्त्वाचा जी आर आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस हे दोन्ही शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे दोन जी आर आहेत. तुम्हाला जर शंका असेल तर नक्कीच हे दोन जी आर तुम्ही बघू शकता. इथं एका पेजमध्ये आपण हे सर्व मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, प्राथमिक शाळामध्ये किती विद्यार्थ्यांमागे किती शिक्षक असणार आहेत किंवा आपल्याला नवीन पद मंजूर करून घ्यायचं असेल तर किती विद्यार्थी आवश्यक आहे, सहावी ते आठवीची काय परिस्थिती आहे, या सर्व संदर्भात आपण माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, यावर्षी जो मोठा बदल झालेला आहे, महत्त्वाचा बदल आहे ते समजून घेऊया. एकतीस जुलै रोजीची आपली जी संच मान्यता, एकतीस जुलै रोजीचा जो पट असणार आहे त्यामध्ये सुद्धा आधार व्हॅलिड जो पट असणार आहे, समजा तुमचा शंभर पट आहे त्याच्यापैकी नव्वद विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिड असेल तर तुमचा पट नव्वदच धरला जाईल. ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी, क चिंतेची सुद्धा बाब राहणार आहे मित्रांनो, कारण अगदी एका एका पटाच्या एका एका विद्यार्थ्यावरून सुद्धा पदं उड उडण्याची शक्यता असते आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण सगळेजण या संदर्भात नक्कीच विचार करणार आहात आणि तशी पावलेसुद्धा उचलणार आहात अशी आपल्याला खात्री आहे. मित्रांनो, इयत्ता पहिली ते पाचवीचा किंवा पहिली ते चौथीची शाळा असेल किंवा पहिली ते आठवीची शाळा असेल तर त्यासाठी मित्रांनो इयत्ता पहिली ते चौथी किंवा पाचवीचा पट असेल वीस ते साठ विद्यार्थ्यांमागे दोन शिक्षक मंजूर असणार आहेत आणि पद मंजूर होण्यास होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी वीस आहे आणि वीसपेक्षा कमी एकोणीस जरी विद्यार्थी झाले तरी एक शिक्षक तिथून उडणार आहे असं सध्या तरी दिसत आहे. एक ते एकोणीसचं काय असणार आहे, मर्ज करणार आहेत की तिथे एकच शिक्षक राहणार आहे याबाबत शंका आहे अजून. मित्रांनो, त्यानंतर जेव्हा आपला पट शहात्तर होईल तेव्हाच आपल्याला तिसरा व्यक्ती किंवा तिसरं पद मंजूर होणार आहे आणि तिसरं म पद उडण्या उडण्याची शक्यता कधी आहे, जेव्हा आपला पट एकसष्टच्या खाली येईल, म्हणजे साठ झाला की तिसरं पद उडणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर त्याच पद्धतीने एक्क्याण्णव ते एकशे वीस जर विद्यार्थी संख्या असेल तर आपल्याला चौथा माणूस मागण्यासाठी एकशे सहा पट आपला असणं गरजेचं आहे आणि चौथ्या माणसाला जे संरक्षण मिळणार आहे ते एक्क्याण्णव पटावर मिळणार आहे. अशाच प्रकारे तुम्ही हे सगळे गोष्टी ज्या आहेत त्या इथे बघू शकता. पाचवीच्या विद्यार्थी संख्येच्या गटासाठी निकषानुसार आवश्यक असलेल्या तीस विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा म्हणजे सोळा विद्यार्थी असल्यास पुढचं पद मिळणार आहे, एक शिक्षक आपल्याला मंजूर होणार आहे. दोनशे दहा विद्यार्थी संख्येपर्यंत आर टी निकषानुसार तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असणार आहे. पाचवी गटासाठी दोनशे दहापेक्षा जास्त विद्यार्थी संख्या असल्यास दोनशे दहा नंतर चाळीस विद्यार्थी संख्येवर एक पद देण्यात येणार आहे. या सगळ्या गोष्टीचा बारकाईने तुम्ही जी आरमध्ये अभ्यास करू शकता. त्याचप्रमाणे सहावी ते आठवी या कोणत्याही दोन इयत्ता घेतल्या तर वीस ते सत्तर पटापर्यंत दोन शिक्षक असणार आहे, याचाच अर्थ एकोणीसपर्यंत एक शिक्षक असणार आहे. आणि जर आवश्यक विद्यार्थी संख्या वीस असेल, वीसच्या पुढे गेली तर आपण एक पद मागू शकतो. तशाच प्रकारे इतर सहावी ते आठवीच्या सुद्धा आहे. पस्तीस विद्यार्थ्यांमागे एक पद असतं सहावी ते आठवीसाठी आणि तीनही इयत्ता मिळून सहावी ते आठवीसाठी सुद्धा पस्तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असणार आहे. मुख्याध्यापक पद जर आपल्या शाळेसाठी आवश्यक असेल तर आपल्याला मुख्याध्यापक पदासाठी एकशे पन्नास विद्यार्थी संख्या किंवा पटसंख्या असणं गरजेचं आहे. आणि जर ही पटसंख्या एकशे पस्तीसच्या खाली आली तर आपल्याला मुख्याध्यापक पदसुद्धा मंजूर असणार नाही, हे सुद्धा आपण लक्षात ठेवायचं आहे. पहिली ते पाचवी किंवा पहिली ते आठवीसाठी हे दीडशे पटसंख्येला एक मुख्याध्यापक मंजूर पद असतं. जर एकशे पस्तीसच्या खाली आपला पट आला तर ते मुख्याध्यापक मंजूर पदसुद्धा रद्द होत असतं. मित्रांनो, याचा बारकाईने अभ्यास करा आणि आपल्या शाळेमधील जी पटसंख्या आहे त्याच्यामध्ये अगदी एक ते पाच पटसंख्येच्या दरम्यान विद्यार्थी कमी पडत असतील तर नक्कीच आपल्या स्तरावरून आपण प्रयत्न करणे गरजेचं आहे आणि आपले शिक्षक बांधवांना वाचवणं हे आपल्याच हातामध्ये आहे. नक्कीच बऱ्याचशा ठिकाणी पटाची अडचण असणार आहे दुर्गम भागात, तर ही अजून भयानक परिस्थिती असणार आहे. बघूयात भविष्यात किंवा लवकरच शासनाचं काहीतरी या संदर्भात पावले उचलली जातील. व्हिडिओ कसा वाटला? या सर्व प्रक्रियेला अजूनही आपल्या संघटनांमार्फत विरोध चालूच आहे. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.